होळीचा रंग रंगपंचमीचा जल्लोष आणि धमालमस्तीला एकत्र आणणारा युवा महोत्सव पुन्हा एकदा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा सेना निरीक्षकेट निखिल वाळेकर यांच्या या अनोख्या आयोजन करण्यात आहे रंगपंचमी निमित्ताने होळीच्या रंगात रंगण्यासाठी शिवसेनेच्या वतीने युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही युवसेना निरीक्षक ऍडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वतीने उधळण रंगांची लयलूट आनंदाची या कार्यक्रमात नैस नैसर्गिक रंगांची उधळण रंगीत सजावट सेल्फी पॉईंट्स खवयांसाठी फूड स्टॉल तसंच आकर्षक खेळ आणि त्यांच्या जोडीला डी जे सिम्रता चौधरी आणि डी जे बिन्नी यांची ठेका धरायला लावणाऱ्या गाण्यांच्या साथीने रंगांची उधळण करण्यात येणार आहे अंबरनाथ पूर्वेच्या साई विभागातील अटल उद्यानात शुक्रवारी सकाळी आठ ते दोन पर्यंत होणाऱ्या या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे गेल्या वर्षी अचानक माननीय खासदार साहेबांचे पिये यांचा फोन आला आणि रंगपंचमी हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये करा असं निखिल वाळेकर यांना सांगितलं अंबरनाथमध्ये आता कुठलाही असा कार्यक्रम राहिला नाही की तो शिवसेना शहर शाखा युवासेना यांच्या माध्यमातून झाला नाही तर आम्हाला कार्यक्रम शोधावे लागतात आणि जुने कार्यक्रम झालेले पुन्हा करायचे की नाही असा विचार करावा लागतो लोकांना कदाचित कदा क माहीत पण नाही ते असे चांगले कार्यक्रम आम्ही अंबरनाथ करण्यात दिले आणि गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील परंतु ती महाराष्ट्रात आपल्या अंबरनाथमध्ये किती चांगल्या पद्धतीने अगदी ते चांगले रंग कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगडभिंगा नसतो कुठला त्रास नाही सगळे मुलं मुली महिला पुरुष सगळे एकत्र येऊन युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग लावतात आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असे ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग खेळावा आणि खूप नाचावं आपल्याला मजा येईल नक्कीच या धन्यवाद गेल्या वर्षीप्रमाणे अंबरनाथमध्ये दे यंदा देखील युवा रंगमहोत्सव पर्व दुसरं या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे मागच्या वर्षीच्या उदंडा अशा प्रतिसादानंतर यंदा देखील हा कार्यक्रम करण्याचं आम्ही आयोजितलेलं आहे युवासेना अंबरनाथ शहराच्या वतीनं आणि माझ्या आयोजनाखाली हा कार्यक्रम आम्ही इथे करीत आहोत अंबरनाथ करात अंबरनाथमधील तमाम युवकांना युवतींना तसेच ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांसाठी हा कार्यक्रम खुला असणार आहे याच्यामध्ये आपण नैसर्गिक रंग त्याचप्रमाणे विविध सेल्फी स्टँड्स असतील लाईव्ह फूड काउंटर्स असतील त्याच्यानंतर लहान मुलांसाठी खेळणी असतील ट्रेन डान्स असेल विविध प्रकारच्या डी जेच्या गाण्यांवरती आपल्याला इथे नाचायला मिळणार आहेत दोन वेगवेगळ्या वेल नोन डी जे आर्टिस्ट आपण इथे बोलवले आहेत त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण युवकांना भुरळ घा घालेल अशी एक रंगपंचमी यंदा देखील आपण इथे करणार आहोत मागच्या वर्षी भूतोना भविष्यात अशी एक होळी झाली होती त्याचा आम्हाला खरंच आयडिया नव्हती की इतकी चांगली होळी आपण खेळू शकू परंतु त्याच्यापेक्षा चा देखील चांगलं आयोजन करण्याचा प्रयत्न त्याचाच तसा मानस आमचा यंदा देखील आहे आणि मी तमाम युवा वर्गाला तसेच संपूर्ण अंबरनाथकरांना विनंती करतो की या युवा रंग महोत्सवासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने इथे सकाळी नऊ ते सायंकाळ दुपारी एक वाजेपर्यंत अटल उद्यान साई सेक्शन अंबरनाथ पूर्व येथे उपस्थित राहायचं आपण या मस्त धमाल करा आणि रंगात एकदम उत्साह साजरा करा एवढंच मी आपल्याला विनंती करतो तयारी आमची अशी आहे की जेवढे लोक येतील तेवढ्या लोकांना हे मैदान इतकं मोठं आहे त्याचप्रमाणे मागच्या वर्षीचा जो प्रतिसाद बघितल्यानंतर आम्हाला थोडीशी कल्पना आलेली आहे की या कार्यक्रमामध्ये कशा पद्धतीने गर्दी होणार आहे त्याच्यामुळे तशी सर्व प्रकारची काळजी आम्ही घेतलेली आहे